दि.न्युईरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात गुणवंतांचा सत्कार व शिष्यवृत्ती वितरण सोहळा उत्साहात संपन्न. दि.न्युईरा हायस्कूल तथा कनिष्ठ विज्ञान व कला महाविद्यालय, जळगाव जामोद येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत मार्च दोन हजार पंचवीसमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ व शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम अत्यंत दिमाखात पार पडला. सातत्य, परिश्रम आणि शिस्त या तीन गोष्टींच्या आधारे जीवनात प्रगती साधता येते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल हे होते, तर या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून जळगाव शिक्षण मंडळाचे सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक शेख सलीम, पर्यवेक्षक ओंकारराव तायडे, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक सुहास वाघमारे, तसेच दि.न्युईरा प्राथमिक शाळा जळगाव जामोदचे मुख्याध्यापक गणित सर हे मान्यवर मंचावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करून मान्यवरांच्या हातून शिष्यवृत्तीचे वितरण करण्यात आले. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना यश ही प्रवासातील पायरी आहे, सातत्य, परिश्रम व शिस्त यांच्या बळावर जीवनात हवे ते ध्येय साधता करता येते असा संदेश दिला. तसेच शिक्षणासोबत व्यक्तिमत्व विकासावरही भर द्यावा असे विचार त्यांनी मांडले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी प्रोत्साहन मिळावे, त्यांच्या शिक्षणातील अडचणी कमी व्हाव्यात या हेतूने विविध स्तरांवरील गुणवंत विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे वितरण करण्यात आले. शिष्यवृत्तीमुळे विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात भर पडते, त्यांचा पुढील शैक्षणिक प्रवास अधिक भक्कम होतो. मान्यवरांनी आपल्या भाषणात शिष्यवृत्ती ही फक्त आर्थिक मदत नाही, तर ती विद्यार्थ्यांच्या कष्टाला मिळालेली मान्यता आहे. या माध्यमातून पुढे आणखी मोठ्या यशासाठी प्रेरणा मिळते असे सांगितले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या यशाचे श्रेय आई वडील, शिक्षक वर्ग तसेच विद्यालयीन वातावरणाला दिले. पालकांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांनी करून शाळेच्या शैक्षणिक कामगिरीचा आढावा सादर केला. सूत्रसंचालन मनोज सराफ यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मंगेश गिऱ्हे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा गौरव झाल्याने संपूर्ण विद्यालय परिसरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण पसरले होते.